आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
3 वर्षीय चिमुकला स्वराज सागर खैरनार याचे सोमवार दिनांक 24 जून रोजी सर्पदंशाने निधन झाल्याने एकुलता एक मुलाच्या दुर्दैवी मृत्यूने व्यथित झालेल्या खैरनार परिवाराने मुलाला अनोखी श्रद्धांजली वाहिली. चिमुकल्याचे आईवडील व नातेवाईकांकडून दशक्रिया किंवा पुण्यस्मरण कार्यक्रमात केले जाणाऱ्या पारंपरिक कार्यक्रमांना फाटा देत एक समाज प्रबोधन करून जनजागृती व्हावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून बुधवार दिनांक 3 जुलै शून्य सर्पदंश जनजागृती अभियान कार्यक्रमाचे आयोजन केले. येथील वास्तव्यास असलेले खैरनार कुटुंबातील सदस्यांनी दिनांक 23 जून रोजी रात्री स्वराजचा तिसरा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा केला. मात्र 24 जूनच्या पहाटेच्या सुमारास हास्यकल्लोळचा आवाज आक्रोश आणि रडण्यात परावर्तित झाला. झाले असे की स्वराज हा वडिलांच्या जवळ रात्री पलंगाजवळ खाली जमिनीवर झोपलेला असताना घरात शिकारीच्या शोधात आलेल्या नागाने, इंडियन कोब्रा, स्वराजच्या हाताला चावा घेतल्याने स्वराजच्या कुटुंबियांनी तात्काळ दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टर उपस्थित नसल्याने स्वराजवर उपचार होऊ शकले नाही. दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जात असतानाच स्वराजचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोटचा गोळा आपल्या डोळ्यादेखत आपल्याला सोडून गेल्याचे दुःख व्यक्त करत पंचक्रिया किंवा दशक्रिया विधी न करता 10 दिवस पूर्ततेच्या दिवशी आमचा मुलगा गेला, मात्र दुसऱ्या कोणाच्याही कुटुंबातील व्यक्तीला हे जग सोडून जायला लागू नये असा निश्चय करत नागरिकांचे प्रबोधन व्हावे हा दृष्टिकोन लक्षात घेऊन AREAS foundation यांच्याशी फोनवर संपर्क साधून वटारगाव तेथील शालेय विद्यार्थी व नागरिकांसाठी शून्य सर्पदंश जनजागृती अभियान घेण्यात आले. यामध्ये सटाणा वन परिक्षेत्र अधिकारी प्रशांत खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली व खैरनार परिवार, वटारगाव ग्रामपंचायत, AREAS foundation यांच्या संयुक्त विद्यमाने AREAS फाउंडेशनचे सुशांत रणशूर, अमोल सोनवणे, श्रीकांत फड, राहुल नाईक, मोहन जगताप, विक्रम कडाळे यांनी प्रमुख चार विषारी सापाची माहिती व सर्पदंशावर प्रथमोपचार कसे करावे याची शास्त्रीय माहिती दिली. तसेच कुत्रा, मांजर, वटवाघूळ, घोडा या प्राण्यांपासून होणारा जीवघेणा रेबीज आजाराचे लक्षण कोणते, त्यासाठी काय काळजी घ्यावी, खबरदारीचे उपाय योजनेबाबत प्रबोधन करून जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी पाहुणे मंडळी, नातलग, गावकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्पदंश झाल्यानंतर मुलाला तात्काळ दवाखान्यात घेऊन गेलो असता शासकीय दवाखान्यात केलेला हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा या वागणुकीमुळे आमचा पोटचा गोळा, एकुलता एक मुलगा आम्हाला सोडून गेला. याचे दुःख आयुष्यभर आमच्यासोबत राहील, मात्र दुसऱ्या कोणालाही हे दुःख होता कामा नये. यासाठी गावातील, पंचक्रोशीतील व शालेय विद्यार्थ्यांना सर्पदंशाबाबतीत स्वतःचा जीव व इतरांचा जीव वाचवणे कामी प्रशिक्षण मिळावे म्हणून AREAS फाउंडेशनचे सुशांत रणशूर यांच्या संपर्कात साधत जनजागृती अभियान राबविले. मात्र डॉक्टरांनी आपली भूमिका योग्यरित्या निभावल्यास अनेकांचा जीव वाचवता येऊ शकतो. आमचे मात्र दुर्दैव. सागर खैरनार, स्वराजचे वडील, वटार. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल, वटार.